जे भारत जोडोमध्ये त्या ठिकाणी भारत जोडो सांगतायत परंतु भारत तोडोचं काम करतायत. कारण आपल्याला देवेंद्रजींची विशेषता माहीत आहे की कुठल्याही गोष्टीचा पुरावा हाती असल्याशिवाय ते त्या ठिकाणी वाच्यता करत नाहीत.
भाजपचे आमदार pravin darekar सध्या आपल्यासोबत आहेत. सर, शहरी नक्षलवाद आणि फॉरेन फंडिंग संदर्भात काल Devendra Fadnavis यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. मात्र मागची 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं तेव्हा त्यांच्यावर कारवाई का केली नाही असं नाना पटोले विचार.
मग त्यांनाही मी विचार करतो, त्याच्या अगोदर तुमचं सरकार होतं, तुम्ही कुठल्याच गोष्टीवर का कारवाई केली नाही? मला वाटतं एकमेकांवरचा ब्लेम गेम असता कामा नये. देवेंद्रजी गृहमंत्री होते, निश्चितच आज जो काही विषय समोर आणला तो सगळी माहिती घेऊन त्याचे पुरावे जमवूनच आणलेला आहे. कारण आपल्याला देवेंद्रजींची विशेषता माहीत आहे की कुठल्याही गोष्टीचा पुरावा हाती असल्याशिवाय ते त्या ठिकाणी वाच्यता करत नाहीत, वक्तव्य करत नाहीत. आणि आता त्यांच्याकडे सफिशियंट पुरावे आल्या कारणाने तो विषय त्यांनी काढला. ते आजही गृहमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अशा प्रकारच्या ज्या अर्बन नक्षलिस्टला साथ त्या ठिकाणी देणाऱ्या संघटना आहेत, जे भारत जोडोमध्ये त्या ठिकाणी भारत जोडो सांगतायत परंतु भारत तोडोचं काम करतायत, अशांना सहन केलं जाणार नाही, त्याचं समूळ उच्चाटन होईल अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. आणि आपल्याला त्याची मुळं कुठे आहेत हे येणाऱ्या काळात ते लोकांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही.
भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी काल मुंबई काँग्रेसचं कार्यालय फोडलं, त्याला सरकारची फूस होती असंही नाना पटोले म्हणतात.
नाही, जर सरकारची फूस असती तर त्या ठिकाणी आपण मला सांगा गुन्हा दाखल झाला असता का? जर सरकारचा त्या ठिकाणी आशीर्वाद असता, पाठबळ असतं तर त्यांना अटक केली असती का? मला वाटतं हे सरकार सगळ्यांचं आहे आणि त्याच्यामुळे योग्य ती कारवाई झालेली आहे. परंतु आज असं विचारताय का नाना पटोले, आमचं सरकार असताना पोलिसांनी ज्या अमानुष पद्धतीनं लाठीचार्ज केला आहे तोही त्या ठिकाणी तपासला पाहिजे. मग हे कायद्याचं राज्य आहे हेच त्या ठिकाणी दाखवलंय ना, तरी पण चोरांच्या उलट्या बोंबा.
परवा उद्धव ठाकरे आणि Devendra Fadnavis यांची भेट झाली, पुन्हा एकदा मित्रत्वाचे धागे जुळताना दिसत आहेत का कुठे?
नाही, राजकारणामध्ये हे बघा एक संस्कृती असते, एक कल्चर असतं आणि त्या Maharashtra ला तर मोठी राजकीय संस्कृती आणि परंपरा आहे. त्याच्यामुळे एकमेकांना आपण सत्ताधारी विरोधक भेटत असो. उद्धव ठाकरे या राज्याचे एक प्रमुख मोठे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेत आणि त्याच्यामुळे त्यांनी जाऊन देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा देणं याचं सर्वांनी स्वागतच केलं पाहिजे. त्याच्यात वाईट वाटण्यासारखं काय
कल्याणमध्ये मराठी माणसांवरती हल्ल्याचा पुन्हा एक प्रकार समोर आलेला आहे, कसं बघता या घटनेत?
नाही. मला वाटतं आता तो हल्ला मराठी माणूस म्हणून झालाय की कुठल्या विषयावरून झालाय हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. परंतु या Maharashtra मध्ये मराठी माणसावर कुणालाही अशा पद्धतीनं हल्ला करता येणार नाही. त्याच्या रक्षणाची, त्याच्या स्वाभिमानाची जबाबदारी या ठिकाणी आमची आहे, आमच्या सरकारची आहे. कारण शेवटी या Maharashtra मध्ये जो जनाधार मिळालाय तो काय कोणी दिलेला आहे? मराठी माणसांनीच आज देवेंद्रजींना भरभरून त्या ठिकाणी जनाशीर्वाद आपला जनाधार दिलेला आहे, सरकार आमचं आलेलं आहे. त्याच्या Maharashtra तल्या मराठी माणसाच्या बाबतीत जाणीवपूर्वक असं कोण करणार असेल तर त्या ठिकाणी ते सहन केलं जाणार नाही, जाऊ शकत नाही.
महाविकास आघाडीच्या काळात Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदेंसह तुमच्या अटकेचा डाव होता असा एक लेटर बॉम्ब, पेनड्राईव्ह bomb तुम्ही फोडलेला होता. या प्रकरणी पुढे काय कारवाई नक्की होणार?
नाही, आता त्या संदर्भात SIT नेमलेली आहे, त्याची चौकशी त्या ठिकाणी होईल आणि चौकशी अंती याच्यामध्ये सत्य काय तथ्य काय हे सगळं बाहेर येईल आणि त्या संदर्भामध्ये त्या संबंधितांवर कारवाई त्या ठिकाणी होईल आणि सूड भावनेनं अशा प्रकारे कुणीच वागता कामा नये. निश्चितच अशा प्रकारचा एक चांगला संदेश येणाऱ्या काळात त्या ठिकाणी जाईल.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार pravin darekar. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.